अंध महिलांच्या T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारतीय संघाने नेपाळ संघाचा 7 गडी राखून पराभव करत T20 विश्वचषकावर भारताचे नाव कोरले. यामध्ये सोलापूरच्या गंगा कदम हिने या विश्वचषकावर आपली मोहोर उमटवली आहे. गंगा कदम हिने पूर्ण स्पर्धेत उत्तम गोलंदाजी आणि अप्रतिम क्षेत्ररक्षण केले. या संपूर्ण स्पर्धेमध्ये तिने एकूण 3 गडी बाद केले तर 6 गडी धावबाद केले. विश्वचषकाच्या पहिल्याच सामन्यात ती सामनावीर ठरली होती. भारतीय अंध महिलांच्या संघाने उपांत्य फेरीमध्ये ऑस्ट्रेलिया संघाचा 9 गडी राखून पराभव केला. नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करताना भारतीय संघाने ऑस्ट्रेलिया संघास 109 धावा 9 बाद 109 धावात रोखले आणि हे लक्ष्य भारतीय संघाने 11.5 षटकात 1 गड्याच्या मोबदल्यात पूर्ण केले. यात सलामीला फलंदाजीस आलेली सोलापूरची गंगा कदम हिने 31 चेंडूत 3 चौकारांच्या साहाय्याने नाबाद 41 धावा केल्या. गोलंदाजी करताना गंगा हिने 2 षटकात 1 षटक निर्धाव टाकत केवळ 5 धावा दिल्या. भारताच्या विजयात तिची ही कामगिरी मोलाची ठरली. गंगा कदमची ही चमकदार कामगिरीच आज विश्वविजेत्या चषकापर्यंत भारताला घेऊन गेली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.